अशी ही भाजी आपली खाण्यासाठी तयार. नमस्कार, आज आपण करणार आहोत कांद्याची भाजी. तर इथे मी गॅसवरती कडे इथं माझी मुलगी आणि आई दोघंजण मिळून ही भाजी करत आहेत. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आता जिरे आणि मोहरी घालायचं आहे. ते व्यवस्थित जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. आता व्यवस्थित कांदा सुकू द्यायचा आहे. त्याच्यामध्ये लाल आणि थोडंसं काळं तिखट आहे, मीठ टाकायचं म्हणजे लवकर कांदा सुकतो. तर आणि अगोदरच मी मुगाची डाळ भिजवलेली आहे, तर ती थोडीशी भिजली आहे. आता ती भिजलेली डाळीतलं पाणी काढायचं आहे आणि कांदा सुकला की नाही त्याच्यामध्ये हे भिजलेली डाळ घालून घ्यायची आहे. आता कांदा सुकला आहे, त्याच्यामध्ये भिजलेली मुगाची डाळ घालत आहेत. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे.
आजी, अजून थोडं.
दोघे मिळून छान भाजी बनवत आहेत. थोडीशी कोथिंबीर पण घालायचं आहे. थोडीशी चवीनुसार साखर घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालतं. आणि ह्याच्यामध्ये अगोदर मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे चव बघूनच मीठ घालायचं आहे. या भाजीमध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, बिना पाण्याचीच भाजी छान होते. कांद्यामध्ये अगोदर नैसर्गिकच पाणी असतं, त्यामुळे पाण्याची गरज पडत नाही. त्याच्यावरती प्लेट झापायची आहे, थोडंसं वाफू द्यायचं आहे आणि झटपट ही भाजी तयार होते. आपण पुरणपोळी वगैरे केलं तर ही अशी कांद्याची भाजी करू शकता. आपल्याकडे वांगे नसतील तर हे अचानक भाजी तयार होते. आपल्याकडे पोळी करताना अचानक जर भाजी नसेल तर शक्यतो वांग्याची भाजी करतात पोळी करताना. जर आपल्याकडे नसेल तर कांद्याची करू शकता तुम्ही आणि हे झटपट तयार होते. व्यवस्थित आपली कांद्याची भाजी वाफली आहे तर काढून बघूया आणि गॅस बंद करायचा आहे. हे बघा, छान व्यवस्थित वाफली आहे भाजी आपली. आता गॅस बंद करून भाजी काढून घ्यायची. वा, मस्त अशी ही मोकळी भाजी तयार झाली आहे आणि खूपच छान लागते ही भाजी. आणि ही भाजी तुम्ही चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता, खूपच छान लागते. आणि पोळी पोळीबरोबर जर केला तर त्यावेळेस पण छान लागते. याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अशी ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर अशा पद्धतीनं नक्कीच भाजी करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.